नमस्कार मंडळी, खूप खूप स्वागत आहे तुमचं Alisha's Life या यूट्यूब चॅनलमध्ये. यंदाचा उन्हाळा हा फारच कडक आहे आणि या उकडत्या उन्हामध्ये थंडगार लस्सी जर घरच्या घरी भेटली तर गोष्टच वेगळी आहे की नाही? तर मग वाट कसली बघताय? आंबे कापून खाणं सोडा आणि मस्त अशी थंडगार लस्सी बनवा. अगदी साधी आणि सोपी 2 ते 3 मिनिटात तयार होणारी ही रेसिपी आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Mango Lassi बनवण्यासाठी सगळ्यात आधी तर आंबा लागणार आहे. आता तुम्हाला प्रश्न पडलाच असेल की लस्सी बनवण्यासाठी कुठला आंबा वापरायचा, तर मी इथे देवगड हापूस आंबा घेतलेला आहे. जर तुमच्याकडे हा नसेल तर तुम्ही कुठलाही आंबा घेतला तरी चालेल, पण तो छान असा गोड आणि रसाळ आंबा निवडायचा. गोड आंब्याची लस्सी खूप छान चविष्ट होते. सगळ्यात आधी आंबे स्वच्छ धुवून पुसून घ्यायचे आणि अशा पद्धतीने आंबे चिरायचे. तुम्ही वरची साल काढून आंबा चिरला तरी चालेल. आता असा एक चमचा घ्यायचा आणि ह्या आंब्याचा पूर्ण पल्प चमच्याच्या मदतीने असा काढून घ्यायचा आणि त्याची साल वेगळी करून घ्यायची. हे बघा, अशा पद्धतीने त्याचा छान असा पल्प निघून जातो. त्याच पद्धतीने बाकीच्या आंब्याचा पण पल्प काढून घ्यायचा आहे. हे बघा, आता सालीचा तर पल्प काढला, गुठळीला पण सोडायचं नाही, त्याची सुद्धा साल काढून चाकूच्या मदतीने त्याचा पल्प काढून घ्यायचा आहे. आंबा अजिबात वाया जाऊ द्यायचा नाही. महाराष्ट्रातला माणूस अजिबात आंबा वाया जाऊ देत नाही. आंब्याला अगदी पिळून पिळून त्याचा रस काढतो. का काढणार नाही? कारण वर्षातनं एकदाच आम्हाला आंबे खायला भेटतात, म्हणून त्याचा पूर्ण आस्वाद घ्यायचा असतो. आता जरा बोलता बोलता इथे मी सगळ्या आंब्याचा पल्प काढून घेतलेला आहे. मस्त असे लस्सी बनवण्यासाठी गोडसर आंबे घ्या आणि त्याची लस्सी बनवा. लस्सी खूप खूप छान लागते. या ठिकाणी मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे. तुमच्याकडे जर ज्युसर असेल तर तुम्ही त्याचा वापर केला तरी चालेल. मिक्सरच्या भांड्यामध्ये हा आंब्याचा सगळा पल्प मी टाकून घेतला आहे आणि या ठिकाणी त्याच्यामध्ये दही घालायचं आहे. दही हे फ्रेश दही घ्यायचं, घरी बनवलेलं. आणि जर काही कारणास्तव तुम्हाला घरी दही लावायला जमलंच नसेल तर मार्केटमधून दही आणताना आंबट नसलेलं दही बघून आणायचं आहे. आणि जर दही आंबटच निघालं तर त्याच्यामध्ये थोडं दूध घाला, दहीचा आंबटपणा हा निघून जातो. या ठिकाणी छोटी वाटी साखर आणि अर्धा चमचा वेलची पावडर घातली आहे आणि मिक्सरमध्ये याला फिरवून घेतलेलं आहे. साखर ही आंबा कितपत गोड आहे या प्रमाणात तुम्ही घालायची आहे. आणि थोडंसं गार पाणी याच्यामध्ये मी आता घातलेलं आहे आणि पुन्हा एकदा मिक्सरमध्ये फिरवून घेतलं आणि अशाच प्रकारे आपली मस्त थंडगार अशी आंब्याची लस्सी तयार झालेली आहे. त्याला एका मस्त ग्लासमध्ये ओतायचं. गार पाणीऐवजी तुम्ही बर्फाचे खडे वापरले तरी चालेल. आता लस्सीवरती छान असे आंब्याचे चंक्स घालायचे आहेत. मस्त असे आंब्याचे तुकडे घातलेले आहेत. लस्सी पिताना हे आंब्याचे तुकडे दाताखाली आल्यावरती लस्सी अजूनच छान लागते. वरून छान असे मस्त ड्रायफ्रूट्स घालायचे. आता ह्या ठिकाणी मी काजू, बदाम आणि पिस्ता याचे तुकडे घातलेले आहेत. तुमच्याकडे जे ड्रायफ्रूट्स अवेलेबल असेल तुम्ही ते घाला, नाही घातले तरी चालेल, स्किप केलं तरी चालेल. मस्त अशी mango lassi तयार झालेली आहे. ही लस्सी तुम्ही फ्रीजमध्ये 10 ते 15 मिनिटांसाठी ठेवा, मस्त अशी गार होईल आणि मस्त अशी कडक उन्हाळ्यामध्ये एन्जॉय करा. तर मित्रांनो, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशीच छान नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद.